यालाच म्हणतात डाव दाखवून उजवा हाणणे. कारण गेली दोन दिवस कोऱ्हाळे बुद्रुक परिसरामध्ये रात्री अपरात्री ड्रोन फिरत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झाले होते. हे ड्रोन कशाचे आहेत, कोणाचे आहेत आणि यांनी काय नक्की होणार आहे याबाबत लोकांमध्ये संभ्रम असताना पहिल्यांदा ही बातमी लोकमान्य न्यूज मराठीने प्रसिद्ध केली होती आणि त्याच्यानंतर पूर्ण परिसर सावध झाला होता. परंतु काल अशी घटना घडली आहे की ज्याने खरोखरच ती म्हण लागू होत आहे. कारण कोऱ्हाळे बुद्रुक परिसरामध्ये ड्रोन फिरत असताना रात्री मात्र वडगावमध्ये जवळपास चार ते पाच चोऱ्या झालेल्या पाहावयास मिळत आहे. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर रात्रीच पोलिसांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन केले होते. यालाच प्रति आव्हान देत चोरट्यांनी वडगावमध्येच चोऱ्या करून एक वेगळ्याच प्रकारचं दहशत निर्माण केल्याची दिसते आहे. तरी या सर्व घटनांचा तातडीनं बंदोबस्त करावा व सामान्यांना एक शांततेची झोप मिळावी अशी मागणी आता परिसरातील नागरिकांमधून व्यक्त होत आहे.